मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्र सरकारकडून Ladki Bahin Yojana या योजनेची घोषणा करण्यात आली आणि आता त्याची सुरुवात देखील झालेली आहे. परंतु या योजनेत आता काही नवीन बदल करण्यात आले आहे. अगोदर कुटुंबातील एका महिला सदस्यालाच याचा लाभ घेता येत होता, परंतु यात देखील बदल करण्यात आला आहे. तसेच अगोदर या ठिकाणी तुम्हाला जो आहे तो या ठिकाणी अधिवास प्रमाणपत्र जे होतं ते बंधनकारक होतं, परंतु त्यात देखील काही बदल करण्यात आले आहेत, त्यात शिथिलता देण्यात आली आहे. काही जे कागदपत्र आहेत ते बंधनकारक होती, परंतु त्यात देखील सूट देण्यात आली आहे. असे अनेक बदल जे आहेत ते योजनेत करण्यात आले आहेत. नेमकी कोणते बदल या योजनेत करण्यात आले आणि या ठिकाणी अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, तुम्ही कुठे या ठिकाणी अर्ज करू शकता, या संबंधीची सर्व माहिती जी आहे ती या ठिकाणी या अधिवेशनात देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. त्यांच्या भाषणात संपूर्ण माहिती या भाषणामध्ये त्यांनी दिलेली आहे. नेमकी देवेंद्र फडणवीसांनी या योजनेत काय काय सांगितलं आणि कोणते नवीन बदल करण्यात आले ते व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्की बघा, काळजीपूर्वक बघा आणि हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर नक्की करा.
मला सांगितलं पाहिजे की राज्य सरकारने अनेक चांगल्या योजना या ठिकाणी आता घोषित केल्या आहेत. माझी बहीण लाडकी किंवा माझी लाडकी बहीण एक अत्यंत महत्वाकांक्षी योजना महाराष्ट्र सरकारने घोषित केली आहे. या योजनेच्या अंतर्गत आता काल त्यात काही बदल करण्यात आले आहे. एकवीस वर्षापासून पासष्ट वर्षापर्यंत ज्या महिला आहेत या महिलांना अडीच लाख रुपयाच्या आत ज्यांचं उत्पन्न आहे पंधराशे रुपये महिना देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. यामध्ये पाच एकराची जी अट टाकली होती, भाऊ पाच एकराची जी अट टाकली होती ती अटही काढून टाकण्यात आलेली आहे. आणि नाही नाही आणि दुसरं हे देखील काल सांगण्यात आलेलं आहे, आपण जाहीर केलं आहे, पंधरा दिवस नाही साठ दिवस अर्ज करण्याकरता दिलेले आहेत. साठ दिवसामध्ये जे अर्ज करतील त्यांना एक जुलैला त्यांनी अर्ज केला असं समजून दोन्ही महिन्याचं पेमेंट मिळेल. ऑगस्ट नंतर जे अर्ज करतील त्यांना ते अर्ज करतील त्या दिनांकापासनं या संदर्भातलं पेमेंट मिळेल. अशा प्रकारचा निर्णय हा करण्यात आलाय. यासोबत यासोबत डोमिसाईलचा दाखला हा एक प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झाला होता. योजना राज्यातल्यांना करताच आहे, त्यामुळे काहीतरी आपल्याकडे पाहिजे आणि म्हणून त्याला पर्याय देण्यात आले आहेत की नवऱ्याचा जन्म जर राज्यातला असेल त्याचं जन्माचं सर्टिफिकेट चालेल, रेशन कार्ड पंधरा वर्षाचं असेल ते रेशन कार्ड चालेल, मतदार यादीतलं नाव असेल ते मतदार यादीतलं नाव चालेल, असे अनेक पर्याय दिलेले आहेत. त्यामुळे आता रांगांमध्ये उभं राहून बरं इन्कम सर्टिफिकेटचं देखील क्रायटेरिया आता काढून टाकला. जवळपास आपले केशरी कार्ड आणि पिवळे कार्ड याच्यामध्ये राज्याचे साडेसात कोटी लोक जवळपास कव्हर होतात. त्यांच्याकरता आता इन्कम सर्टिफिकेटची अट काढून टाकण्यात आली. त्यांच्याकडे जे रेशन कार्ड आहे त्यांना त्या रेशन कार्डावरच ही योजना या ठिकाणी मिळणार आहे. निश्चितपणे मी या माध्यमातनं आमच्या सर्व भगिनींना विनंती करतो, कोणीही एजंटच्या नादी लागू नका. कोणी जर एजंट येत असेल तर तक्रार करा. अमरावतीमध्ये एका सरकारी कर्मचाऱ्याने गडबड करण्याचा प्रयत्न केला, काल त्याला नोकरीतनं काढून टाकलं, सस्पेंड केलं आणि त्याला बडतर्फ देखील करण्याचा विचार राज्य सरकार करत आहे. यासोबत सेतू केंद्र वगैरे यांनी किंवा आपल्या अंगणवाडी सेविका असतील या सगळ्यांनी या योजनेमध्ये मदत करावी म्हणून प्रति व्यक्ती किंवा प्रति फॉर्म पन्नास रुपये राज्य सरकार त्यांना देणार आहे आणि याच्या वरचे पैसे जो सेतू केंद्रवाला घेईल आणि तशा प्रकारचा पुरावा मिळेल त्यांचं सेतू केंद्र रद्द करण्यात येईल, हाही निर्णय घेण्यात आला. सगळे ऑर्डर काढलेले आहेत, त्यामुळे पारदर्शी पद्धतीनं हे करण्याचा आपला प्रयत्न आहे. अर्थात सुरुवातीच्या काळात काही अडचणी येतात, कारण शेवटी आपण ऑनलाईन पद्धतीनं या सगळ्या गोष्टी ऑफलाईनही चाललाय, पण ऑनलाईन जेवढं होईल तेवढं जास्त लवकर आपल्याला पैसे देता येतील, त्यामुळे जेवढं जास्तीत जास्त ऑनलाईन करता येईल तेवढा आपला प्रयत्न आहे. आता हे खरं आहे की एकाच दिवशी खूप लोक तुटून पडतात त्याच्यावर.